नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26साठी प्रभाग क्रमांक 1 मधून रामदास विठ्ठल वाणी यांनी पुरुष ड गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या चिन्हावर आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभागात त्यांचा चांगला जनसंपर्क व मजबूत प्रभाव असल्यानं यावेळी त्यांना निवडून येण्याची चांगली संधी असल्याचं बोललं जातंय. प्रभागातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. जनतेच्या विश्वासावर आणि केलेल्या कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
मी रामदास विठ्ठल वाणी, प्रभाग क्रमांक 1, सर्वसाधारण पुरुष या गटातून उमेदवारी लढवत आहे. तरी माझ्या प्रभागाची जी व्यवस्था आहे हे बघून मला असं वाटतं की आपला स्थानिक नगरसेवक योग्यच राहील आणि मी त्या दृष्टिकोनातून मला आपल्या इथल्या लोकांनी मला प्रतिसाद दिला की तुम्ही उमेदवारी अर्ज भरा, म्हणून मी ह्या प्रभागातून ड पुरुष वर्ग याच्यातनं उमेदवारी अर्ज करत आहे. माझ्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी, शरद पवार गट. अभिषेक दादा कळमकर व दादा भाऊ कळमकर व nilesh lanke साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी या प्रभागाचा विकास करण्यासाठी एकदम सज्ज आहे व ह्या प्रभागाची दुरावस्था बघता ह्या प्रभागामध्ये पॉलिसी मेकर व पॉलिसी चेंजर्स असा एक हे मी इथे राबवणार आहे की जेणेकरून नेहमीच ह्या प्रभागामध्ये रोड, गटारी, स्वच्छता हे नेहमीच आहे. म्हणजे याच्यामध्ये काही असं पूर्वीचे जे कोणी असतील त्यांनी काही असं लक्ष म्हणावं असं घातलेलं नाही. त्यासाठी मला येथील प्रभागातील लोकांनी मला याच्यासाठी प्रवृत्त करून मला उमेदवारी करण्यास भाग पाडला आहे आणि जनता मला निवडून देईन असा मला एकदम विश्वास आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.